आज कोणत्या भागात पावसाचा अंदाज आहे, त्याच्याकडे उद्या कोणत्या भागाचा म्हणजे जवळपास पुढच्या आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज जाणून घेणार आहोत. या live सेशनच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त महाराष्ट्रातील भागांचा अंदाज जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण सगळ्यात आधी पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहोत. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेमका कोणत्या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज ते जाणून घेऊया. तर इकडे जर आपण बघितलं तर मुंबईचा भाग आहे सगळ्यात बघा, इकडे उत्तरेला पालघरचा भाग आहे. तर रात्री जवळपास आठ नऊ वाजेच्या दरम्यान जर बघितलं तर पालघरच्या काही भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मुंबईच्या काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या तुलनेमध्ये रत्नागिरीमध्ये पावसाचा जो काही जोर आहे तो अधिक राहण्याचा अंदाज राहू शकतो. पणजीच्या देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा जो काही अंदाज आहे तो राहू शकतो. याच काळामध्ये बघा इकडे जर आपण बघितलं तर कलबुर्गीच्या भागात, लातूरच्या भागात, संभाजीनगरच्या बऱ्याचशा ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. जळगाव असेल तिकडे मालेगावच्या पूर्व भागात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. तर आता आपण पूर्व महाराष्ट्राचा देखील हवामानाचा अंदाज जाणून घेऊया. तर पूर्व महाराष्ट्रामध्ये नागपूर, त्याचप्रकारे गोंदिया या भागात अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील उत्तर आणि पूर्व भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या भागातील हवामानाचा अंदाज जाणून घेता येईल. तर आता आपण उद्या जवळपास दुपारी दोन वाजेच्या दरम्यान कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे ते जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी उद्या जाणून घेतलं, उद्या जवळपास दुपारी या ठिकाणी एक वाजेच्या दरम्यान जर बघितलं तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर उद्या जवळपास संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी झिरो पॉईंट दोन मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्यात जर बघितलं तर पुणे जिल्हा देखील तीन पॉईंट आठ मिलीमीटरच्या आसपास म्हणजे मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. सातारा जिल्ह्यात देखील तीन पॉईंट सहा मिलीमीटरच्या आसपास पावसाचा अंदाज राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात जर बघितलं, रत्नागिरी जिल्ह्यात उद्या जवळपास दुपारच्या सुमाराला एक वाजेच्या दरम्यान एक या ठिकाणी जर आपण बघितलं तर झिरो पॉईंट दोन मिलीमीटरच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात जर बघितलं तर सांगली जिल्ह्यात अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. तर सांगली जिल्ह्यामध्ये जवळपास पाच मिलीमीटरहून अधिक साडेपाच मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे पणजीच्या भागात देखील जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. इकडे आपण बघितलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये देखील बघा सोलापूर, अकलूजच्या भागात तुरळक ठिकाणी काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे जर आपण इकडे जाणून घेतलं लातूरचा भाग आहे तर लातूर असेल, त्याचप्रकारे इकडे नांदेड वाघाळाचा भाग आहे, या भागात देखील पावसाचा जोर काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे आपण जाणून घेतला आणखी काही भाग तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता शेगावचा भाग आहे, अमरावती, जळगाव या भागात पावसाचा जोर कमी राहणार आहे. दुपारी एक वाजेच्या दरम्यानची परिस्थिती आहे. त्याचप्रकारे उत्तरेकडे जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रात देखील तुरळक पाऊस, तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहणार आहे. पूर्व महाराष्ट्रात जर बघितलं तर नागपूरचा नागपूरचा भाग आहे, त्याचप्रकारे चंद्रपूर जिल्ह्याचा भाग आहे, या भागात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. तर बघा मित्रांनो, आणखी जर काही भाग आपण या ठिकाणी जाणून घेतले, हा जो काही अंदाज आहे सोळा तारखेला म्हणजे उद्याचा एक वाजेचा अंदाज होता. उद्या तीन वाजेच्या दरम्यान बघा काय वातावरणामध्ये बदल राहणार आहे.
तर तीन वाजेच्या दरम्यान जर बघितलं तर बऱ्या काही ठिकाणी पावसाचा जो जोर आहे तो अधिक राहणार आहे. चार वाजेच्या दरम्यान मात्र या ठिकाणी बघितलं चार वाजेची परिस्थिती वेगळी राहणार आहे. तर उद्या चार वाजेच्या दरम्यान नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मुंबईच्या देखील काही भागात तुरळक ठिकाणी पावसाचा जोर राहू शकतो. सोलापूर जिल्ह्याच्या आसपासच्या परिसरामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे आपण जाणून घेतलं तर अकलूजचा भाग आहे. अकलूजच्या भागात देखील तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा देखील अंदाज राहू शकतो वीस पॉईंट पाच मिलीमीटरच्या आसपास. त्याचप्रकारे बघा इकडे आपण बघितलं तर जतचा भाग आहे, त्याचप्रकारे विजयपुराचा भाग आहे, या भागात देखील तुफान स्वरूपाचा पाऊस पडणार आहे असा अंदाज आहे. त्याचप्रकार त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे आपण बघितलं तर गोकाकचा भाग आहे, त्याचप्रकारे बेळगावीचा भाग आहे, या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज उद्या राहू शकतो. बघा मित्रांनो, आणखी जर आपण जे तो राहू शकतो. बघा रत्नागिरी जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्ह्यात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे इकडे जर बघितलं आपण राजापूरचा भाग आहे, त्याचप्रकारे आणखी जर आपण काही भाग बघितले दक्षिण महाराष्ट्रामध्ये सावंतवाडीचा भाग आहे, या भागात देखील उद्या पाऊस पडण्याचा जो काही अंदाज आहे तो राहू शकतो. त्याचप्रकारे बघा उद्या जवळपास दुपारी चार वाजेच्या दरम्यान बघितलं तर हा जो काही पट्टा आहे इंदरपूर इंदापूर असेल, बारामती, वडूज, पंढरपूर, जत या भागात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहू शकतो. जवळपास सोलापूरमध्ये आपण बघितलं तर दोन मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. लातूर, उदगीर, अहमदपूर, परळी या भागात देखील पावसाचा जो काही जोर आहे तो काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे आपण बघितलं नांदेड वाघाळा असेल, उमरखेड आहे, त्याचप्रकारे हिंगोली पुसदचा भाग आहे, वाशिम जिल्ह्याचा भाग आहे, लोणारचा भाग आहे, या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे बघितलं चिखलीचा भाग आहे, सिल्लोड असेल, कन्नड असेल, या भागात देखील पावसाचा जो काही जोर आहे तो अधिक राहण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे बघा इकडे आपण बघितलं वाशिम जिल्हा असेल, इकडे शेगाव आहे, अमरावती, नागपूर, बेतूलच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज उद्या राहणार आहे. तर बघा मित्रांनो, इकडे जर आपण आणखी काही भाग जर या ठिकाणी कव्हर केले तर पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जो काही जोर आहे काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा उद्या राहणार आहे. यामध्ये पणजीचा पूर्व भाग आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा काही भाग आहे, या भागात पावसाचा जोर आहे. मुंबईच्या देखील पूर्व भागात, पालघरचा पूर्व भागात पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज राहू शकतो. मित्रांनो, आता आपण सतरा तारखेचा हवामानाचा अंदाज जाणून घेऊया. तर सतरा तारखेला एक वाजेच्या सुमाराची परिस्थिती काय राहणार आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, इकडे जर आपण बघितलं जवळपास एक वाजेच्या दरम्यान पालघर असेल, मुंबई असेल, त्याचप्रकारे पुणेचा भाग आहे, या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. रत्नागिरी आहे, रत्नागिरी जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पावसाचा जो काही जोर आहे तो राहणार आहे. सांगली जिल्ह्यात देखील शक्यता आहे. पणजीच्या पूर्व भागात देखील मध्यम ते काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा आणखी जर काही भाग या ठिकाणी आपण कव्हर केले तर तुम्ही बघू शकता सोलापूर आहे, लातूर आहे, इकडे अहमदनगर आहे, या भागात देखील जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा इकडे संभाजीनगर जिल्ह्याचा भाग आहे, वाशिमचा भाग आहे, आहे, लातूर आहे, त्याचप्रकारे बिदरचा भाग आहे, या भागात देखील मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. दक्षिणेकडे आपण जाणून घेतो, दक्षिणेकडे सांगली जिल्ह्यात देखील पावसाचा जोर काही ठिकाणी राहू शकतो. त्याचप्रकारे बघा इकडे बघितलं सिरसीचा भाग आहे, या भागात देखील पावसाची शक्यता राहू शकते. सतरा तारखेला जर आपण मित्रांनो तीन वाजेची सुमाराची परिस्थिती बघितली तर तीन वाजेच्या दरम्यान पणजी आहे, सांगली, रत्नागिरी, सातारा, पुणे, मुंबई, पालघर, नाशिकचा दक्षिण भाग, अहमदनगर, संभाजीनगर या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. काही ठिकाणी या काळामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा देखील अंदाज राहणार आहे. यामध्ये आपण बघितलं थोडं डिटेलमध्ये तर सातारा जिल्ह्याचा काही भागात तुफान पाऊस पडण्याचा अंदाज जवळपास सात पॉईंट चार मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. त्याचप्रकारे बघा मित्रांनो इकडे संध्याकाळी बघितलं, संध्याकाळी पाच वाजेच्या दरम्यान तुफान पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. तर कोणत्या भागात तुफान पाऊस पडणार आहे, कोणत्या भागात ढगफुटी सदृश पाऊस पडण्याचा अंदाज आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर जवळपास आपण बघितलं सतरा तारखेला, तर सतरा तारखेला बघा या व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुमच्या भागातील हवामानाचा अंदाज तुम्हाला जाणून घेता येईल. तर या ठिकाणी फलटणचा जो काही दक्षिण भाग आहे या भागात तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे, नऊ पॉईंट चार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार. यामध्ये बघितलं मोल, निरळ, दहिवाडी या भागात तुफान पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. पंढरपूर असेल, इकडे सांगोलेचा भाग आहे, या भागात देखील याच प्रकारे इकडे चडाचणाचा भाग आहे, या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो मुसळधार. जतच्या भागात देखील काही भागात तुफान अकरा मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा जो काही अंदाज आहे तो राहू शकतो. तर बघा मित्रांनो आणखी जर काही भाग या ठिकाणी कव्हर केले तर सांगली जिल्ह्याचा भाग आहे, त्याचप्रकारे कोडोली आहे, कोल्हापूर आहे, याचप्रकारे इकडे फोंडाचा भाग आहे, या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्याचप्रकारे बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं सावंतवाडी आहे, त्याचप्रकारे मालवणचा भाग आहे, फोंडा आहे, कोंग, त्याचप्रकारे कणकेश्वरचा भाग आहे, राजापूरचा भाग आहे, या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. रत्नागिरी जिल्हा आहे, त्याचप्रकारे साखरपाचा भाग आहे, या भागात देखील सतरा तारखेला पाच वाजेच्या सुमाराला पावसाचा अंदाज राहू शकतो. मित्रांनो काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे, ते आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस म्हणजे जवळपास दहा मिलीमीटरहून अधिक पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायला विसरू नका. तर बघा या ठिकाणी आपण बघितलं तर इंदापूरच्या भागात देखील तुफान स्वरूपाचा जो काही पाऊस आहे तो होऊ शकतो. याच काळामध्ये धाराशिवमध्ये देखील काही ठिकाणी तुफान पाऊस पडण्याचा अंदाज असेल, वैराग असेल, बार्शीचा भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहू शकतो. परळी, त्याचप्रकारे बा बारदापूर, अहमदपूरच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा इकडे माजलगाव आहे, पाथरी आहे, त्याचप्रकारे गा गेवराईचा भाग आहे, सेलूचा भाग आहे, परतूरचा भाग आहे, त्याचप्रकारे अंबडचा भाग आहे, इकडे पैठणच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. तर बघा मित्रांनो आपण आता अठरा तारखेचा तो काही हवामानाचा अंदाज तो जाणून घेऊ. आठवड्याभराचा हवामानाचा अंदाज जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर बघा या ठिकाणी आपण जाणून घेतलं अठरा तारखेच्या सुमाराला, तर अठरा तारखेला या ठिकाणी तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती नाशिक जिल्ह्याच्या काही भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचप्रकारे इगतपूरच्या काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे.
त्याचप्रकारे इकडे वाडा आहे, पालघर, डहाणू या भागात पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे बघा कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, मुंबई आहे, खोपोली आहे, खेड आहे, पुणे आहे या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. तर बघा मित्रांनो, इकडे बघितलं गोरेगावचा भाग आहे, त्याचप्रकारे चिपळूण, सातारा, कराडचा पश्चिम भाग, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. याच काळामध्ये मित्रांनो बघितलं तर आपण बघू शकता स्क्रीनवरती बारामती असेल, त्याचप्रकारे दौंडचा भाग आहे, इकडे जर आपण आणखी काही भाग बघितले अहमदनगर जिल्ह्याचा भाग आहे, इकडे श्रीरामपूर आहे, वैजापूर आहे या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. मनमाड, मालेगावच्या देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. धुळे जिल्ह्याच्या पश्चिमेकडच्या भागात पावसाचा जोर राहू शकतो. जवळपास एक पॉईंट नऊ मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. बघा मित्रांनो, नवापूर आहे या भागात, नंदुरबारच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. आणखीचे काही भाग या ठिकाणी बघितले, बेतूल आहे, छिंदवाडा, नागपूर, अमरावती, इकडे चंद्रपूर जिल्हा आहे, वाशिमचा पूर्व भाग आहे या भागात देखील मुसळधार पाऊस काही ठिकाणी पडण्याचा अंदाज राहू शकतो. तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहू शकतो. अठरा तारखेला दुपारी एक वाजेच्या दरम्यान हवामानाचा अंदाज आपण जाणत आहोत. या ठिकाणी बघा मित्रांनो, आणखी जर आपण जाणून दुपारी चार वाजेच्या दरम्यान जर बघितलं संध्याकाळी तर काही ठिकाणी तुफान पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे अठरा तारखेला. यामध्ये जर आपण जाणून घेतलं तर कोल्हापूरचा भाग आहे, त्याचप्रकारे इकडे सोलापूरचा भाग आहे, मुंबईच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. नाशिक असेल, जळगाव जिल्ह्याचा काही भाग आहे या भागात देखील काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. अकोला आहे, त्याचप्रकारे इकडे नागपूरचा भाग आहे, नांदेड वाघाड आहे या भागात देखील पावसाची शक्यता असून याच काळामध्ये इकडे तलाईचा भाग आहे, जगदलपूरचा भाग आहे, रायपूरचा भाग आहे, जबलपूर, भोपाळ, मध्य प्रदेशात देखील काही भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी अठरा तारखेला देखील पावसाचा जो काही जोर आहे तो राहणार आहे. त्याचप्रकारे बघा जळगाव आहे, शेगाव, वाशिमच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. मालेगाव आहे, नाशिक आहे, नंदुरबारच्या भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज आहे. याच काळामध्ये आपण बघितलं संध्याकाळी देखील पाऊस पडण्याचा अंदाज काही ठिकाणी राहणार आहे. त्याचप्रकारे बघा इकडे आपण एकोणीस तारखेचा हवामानाचा अंदाज जाणून घेऊ. दुपारी तीन वाजेच्या दरम्यान आला तर बघा कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये आपण थोडं डिटेलमध्ये बघितलं तर सांगलीचा भाग आहे, रत्नागिरी आहे, सातारा आहे, अकलूज, पुणे, मुंबई, अहमदनगरच्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या काळामध्ये जर बघितलं पालघर, नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे वळसाद आहे, इकडे जर आपण बघितलं सुरतचा भाग आहे, ह्या भागात देखील पावसाचा जो काही जोर आहे तो अधिक राहण्याचा काही तर काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी खूप तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर कापसीचा भाग जो आहे त्या भागात तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पूर्व महाराष्ट्रात या काळामध्ये पावसाचा जोर राहू शकतो. एकोणावीस तारखेला गोंदिया असेल, इकडे चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्व भाग आहे, या भागात पावसाचा काही जोर आहे तो अधिक राहण्याचा अंदाज राहू शकतो. बघा मित्रांनो, आणखी जर आपण जवळपास वीस तारखेला बघितलं तर वीस तारखेचा हवामानाचा अंदाज जाणून घेऊया. तर मित्रांनो आपण आठवड्याचा हवामानाचा अंदाज जाणून घेत आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. तर बघा चार वाजेच्या सुमाराची परिस्थिती बघितली वीस तारखेची, तर या ठिकाणी आपण बघत आहोत जळगाव असेल, तो डिटेलमध्ये बघूया. तर यामध्ये संभाजीनगर आहे, पडण्याची शक्यता राहू शकते. याच काळामध्ये बघा पाच मिलीमीटरच्या आसपास पाऊस पडण्याचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यात देखील काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. मुंबईच्या देखील काही ठिकाणी तुरळक काही ठिकाणी मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे बघा मित्रांनो, इकडे बघितलं नांदेड भाग असेल, लातूर असेल, अहम अहमदनगरचा भाग आहे, संभाजीनगरचा भाग आहे, या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे बघा इकडे आपण बघितलं तर इतर भागात देखील पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. तर या ठिकाणी जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला. तर मित्रांनो, आपण आठवड्याभराचा हवामानाचा जो काही अंदाज आहे तो जाणून घेत आहोत. त्यामुळे या live सेशनच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त या ठिकाणी व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून जास्तीत जास्त जे काही शेतकरी बांधव त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ जाईल. तर जवळपास महाराष्ट्रामध्ये पुढच्या आठवडाभरामधील पावसाची जी काही शक्यता आहे ती कशाप्रकारे राहणार आहे याचा जो काही अंदाज आहे या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळत आहे. तर महाराष्ट्रात पुढच्या आठवड्याभरामध्ये पावसाची स्थिती कशा प्रकारे राहणार आहे हे तुम्ही जाणून घेत आहात.
तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे, काही ठिकाणी ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज आहे. तर नेमकं बघूया की कोणत्या ठिकाणी तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे, कुठे ढगफुटीचा दृश्य पावसाची जी काही शक्यता आहे ती राहणार आहे. तर यामध्ये आपण जाणून घेतलं तर तुम्ही बघू शकता काही ठिकाणी खूप तुफान पाऊस पडण्याचा अंदाज आहे, ढगफुटी दृश्य पावसाचा अंदाज आहे. यामध्ये अकलूज, विजयपुराचा भाग, या भागात तुफान स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो. त्याचप्रकारे अहमदनगर असेल, संभाजीनगर असेल, नाशिक, पुणे, सातारा, रत्नागिरीचा पूर्व भाग, नाशिक, मुंबईचा देखील काही भागात पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. पूर्व महाराष्ट्रात जर बघितलं तर पूर्व महाराष्ट्रात देखील नांदेड वाघाळ असेल, वाशिम असेल या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. तर तुम्ही या ठिकाणी live च्या माध्यमातून बघत आहे, जे या ठिकाणी शेतकरी बांधव live आहे, सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. चंद्रपूरच्या भागात देखील काही ठिकाणी पावसाचा जो काही जोर आहे तो अधिक राहण्याचा अंदाज राहू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढच्या आठवड्याभराचा हवामानाचा जो काही अंदाज आहे तो जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघितलं तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज राहू शकतो.
यामध्येच आपण जाणून घेतलं, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता काही ठिकाणी कश कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज राहणार आहे. तर जवळपास बघा उद्या दुप चार वाजेच्या दरम्यान काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. यामध्ये आपण बघूया की कोणत्या भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर यामध्ये बघा काही ठिकाणी ढगफुटी पाऊस पडण्याचा देखील अंदाज अंदाज हा उद्या राहणार आहे. यामध्ये जर बघितलं कोणत्या भागात तुफान पाऊस पडण्याचा, हा जो काही भाग तुम्हाला स्क्रीनमध्ये बघायला मिळत आहे यामध्ये बारामतीचा भाग आहे, त्याचप्रकारे इंदापूरचा भाग आहे, अकलूज पिलीव आहे, वडूज मै त्याचप्रकारे मायणीचा भाग आहे. या भागात अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. काही ठिकाणी ढगफुटी पावसाची देखील शक्यता आहे. यामध्ये बघा हा जो काही भाग तुम्हाला स्क्रीनवर बघायला मिळत आहे या भागामध्ये तूप असेल, कुचीचा भाग आहे, पंढरपूरच्या भागात देखील मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज उद्या राहू शकतो. इकडे पर इकडे करमाळा असेल, परंडा आहे, कर्जत आहे, या भागात पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्याचप्रकारे चौसाळा असेल, कडा असेल, या भागात देखील पाऊस पडण्याची जी काही शक्यता आहे ती राहणार आहे. अंबड असेल, पैठण असेल, त्याचप्रकारे बा पावसाचा उद्या राहणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की.